उधळण असल्यामुळे आपल्या लक्षात येत नाही. काही मंडळी गर्दीमध्ये त्याचा फायदा घेत असतात. संशयित लोकांना ताब्यात घ्या. महिला मंडळी आपले दागिने सांभाळा, पर्स सांभाळा, लहान मुलं सांभाळा, आपल्या जवळचे मोबाईल सांभाळा. रथाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी लक्ष द्या. आपण एका बाजूने या, दुसऱ्या बाजूने पुढे चला. आपण एका बाजूने या, दुसऱ्या बाजूने पुढे चला. गर्दी होणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही याकडे लक्ष द्या. फोटो काढणारे रथाच्या वेळेस आपला मोबाईल सांभाळा.
महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून सातारा जिल्ह्यातील Maan तालुक्यातील Mhaswad येथील श्री सिद्धनाथ सिद्धनाथाची ओळख आहे. आज सिद्धनाथाची यात्रा आहे आहे आणि या यात्रेला महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतात. सिद्धो सिद्धोबाचं दर्शन घेतल्यानंतर हे भाविक आपापल्या गावी जात असतात. आज आपल्यासोबत बोलणार आहेत ते Mhaswad नगरीचे सुपुत्र महादेव सरतापे. त्यांना सर्वजण बापू म्हणतात. बापू, काय आपल्या सिद्धोबाची माहिती आहे?
अ, सालाबादप्रमाणे Mhaswad येथे सिद्धनाथाची यात्रा भरते. या यात्रेला कर्नाटक, तुमच्या तमिळनाडू, इतर राज्यातून भाविक येतात आणि हे भाविक अ, सिद्धनाथाला गुलाल खोबऱ्याचे उधळण करतात. आणि हा जो रथ आहे मान लोक वाढतात. महाराष्ट्रात असा कुठेच अ, नाही की म मनुष्य रथ ओढतो, तर या महाराष्ट्रातला हे रथ आहे ते मनुष्य रथ वाढतात. आणि त्या रथाचा मान Mhaswad चे राजे माननीय श्रीमंत अजितराव राजे माने आणि आपल्या त्या अ, धनश्री देवी राजेमाने यांचे चिरंजीव सयाजी राजे राजेमाने यांचा रथावरचा मान आहे. आणि त्या मानाप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे रथाची अ, व्यवस्था केली जाते. आणि महाराष्ट्रातून अ, त्या कुटुंबाला, राजेमाने कुटुंबाला लोक आशीर्वाद देतात आणि अशीच परंपरा चालू द्या आणि त्यांना बळ मिळतं मग त्या आशीर्वादानं राजेमाने कुटुंबांना. आणि राजेमाने कुटुंब हे Mhaswad नगरीतलं एक राजे घराण्यातील दैवत आहे. जे भाविक येतात ते भाविक अ, सगळ्यांचं मन मन मनमिलन होऊन व्यवस्थित ते रथ वाढतात. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ए पी I जे Mhaswad चे आहेत सखाराम बिराजदार, सखाराम बिराजदार यांनी कायदा आणि सुव्यवस्था चांगली ठेवलेली आहे. आणि त्यांनी चौका चौकात मा- माननीय बिराजदार साहेब Mhaswad चे ए पी I यांनी चौका चौकात कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून अ, आपली यात्रा कशी व्यवस्थित पार पडेल, दंगा दोपा न होता, चोऱ्या चकाऱ्या न होता, अशी ए पी I Sakharam Birajdar यांनी चांगली चोख व्यवस्था ठेवली. त्याबद्दल त्या Mhaswad पोलीस स्टेशनचे आणि ए पी आयचे वाघमोडे साहेब आणि तुमचे बिराजदार साहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अहोरात्र पोलिसांनी कष्ट घेऊन या नगरीतील कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित केलेली आहे, त्याच्याबद्दल पुन्हा मी त्यांना धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट, हा जी रथ आहे म्हसवडचा सिद्धोबाचा सिद्धनाथाचा, हा रथ या महाराष्ट्रात असा लाकडाचा रथ कुठेच नाही आणि तो मनुष्य वाढतात आणि हा रथ माननीय राजमाने फॅमिली यांच्या स्वखर्चातून करतात आणि त्या रथाला त्यांचं मोठं योगदान आहे आणि त्यामुळं त्यांचा हा मोठा मान आहे. या रथा दिवशी पालखीवर तुमचे सासनं असतील ते पा सालसलं वाड्यात आल्याशिवाय, रथाला भेडावल्याशिवाय रथ हलवत नाहीत, असा त्यांचा त्यांचा असा त्या राजमाने कुटुंबाचा परंपरा आहे त्या घराण्याची. आणि त्या घराण्यामुळं या Mhaswad नगरीला शांतता आणि कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहिलेली आहे. त्या घराण्याचे, राजमाने घराण्याचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे रथाला भाविक दर्शनासाठी जात आहेत आणि अजून एक त्यामध्ये आपल्याला वेगळंपण दिसत आहे. ते वेगळंपण म्हणजेच नैवेद्य रथाला घेऊन जात आहेत. मंदिरात भाविक रांगेने दर्शन घेण्यासाठी जात आहेत. यात्रा म्हटलं की वेगवेगळ्या मेवा, मिठाई आणि वेगवेगळ्या वस्तूंची दुकानं आलेली असतात. भाविक दर्शन घेतल्यानंतर वेगवेगळ्या वस्तू खरेदी करीत असतात. श्री सिद्धनाथाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सिद्धोबाच्या नावाने चांग भलं, सिद्धनाथाच्या नावाने चांग भलंच्या गजरात गुलाल आणि खोबरं उधळत असतात. आपल्याला जे दृश्य दिसत आहे ते गुलाल आणि खोबऱ्याची दुकानं पाहावयास मिळत आहेत. अशा पद्धतीने दुकानदारांनी गुलाल आणलेला आहे. वजन करून हा गुलाल विकला जातो. त्याचबरोबर गुलाल आणि खोबरं ह्या यात्रेचं वेगळंपण आहे आणि आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे ते गुलाल आणि खोबऱ्याच्या दुकानातील भाविक गुलाल उधळत असतात आणि भाविकांच्यासाठी हा गुलाल आपल्याला पा पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या पताकाही आपल्याला पाहावयास मिळत आहेत. भाविक गुलाल, खोबरं आणि पताका देवाला श्री सिद्धनाथाला वाहत असतात.
रथाच्या परिसरातील हे दृश्य आहे. राजमाने मानकरी या रथाचे आहेत. राजघराण्यातील विविध मानकरी या रथामध्ये असतात. राजवाड्यापासून हा रथ निघाल्यानंतर भाविक दर्शन करण्यासाठी येत असतात. महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक.